अध्यक्ष महोदय, दोनशे त्र्याण्णवच्या आपल्या प्रस्तावावर चर्चा करताना गृहनिर्माण विभागातर्फे आणि या विषयावर सन्माननीय सदस्य अतुल भातखळकर, सन्माननीय आनंद बाळा नर, सन्माननीय ज्योती गायकवाडताई, सन्माननीय मुरजी पटेल, सन्माननीय हारून खान, सन्माननीय रमेश बोरनारे अशा सर्व सदस्यांनी विविध सूचना केल्या आणि विविध विषय सुद्धा या ठिकाणी मांडले.
तुपे
आणि अध्यक्ष महोदय, सर्वांच्या सूचना या विभागाने लिहून घेतलेल्या आहेत.
सदस्य आपले लोक उपस्थित सभागृहात राहणार नाही असं कसं चालेल?
ज्या आवश्यक आणि उत्तम सूचना आहेत त्याच्यावर कार्यवाही करावी या संदर्भातलं शासनाचं धोरण आहे.
कोरमसाठी सदस्य उपस्थित नाही राहत. ते किती
या सगळ्या सूचनांमधना आवश्यक आणि योग्य सूचनांच्या आधारावर आगामी काळात गृहनिर्माण विभागाचं धोरण आणि विभागाची कारवाई शंभर टक्के होईल.
म्हणजे फार झंझट झाली. त्यांना सांगायला पाहिजे, बोलायला मग सगळ्यांना बोलायला पाहिजे.
जे जे काही सन्माननीय सदस्य बोलले त्यांना त्या लिखित उत्तर मिळवण्याची व्यवस्थाही त्या ठिकाणी आपण करू. या सभागृहामध्ये जे सदस्य उपस्थित आहे आणि आवश्यक विषय आहेत त्याचा फक्त उल्लेख मी या ठिकाणी करतोय. सन्माननीय अतुल भातखळकर हे सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांनी एक मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला होता की झोपडपट्टी पुनर्वसन योजनेमध्ये पात्रतेचा निकष आणि पात्रता ॲनेक्शर टू ठरवणाऱ्या सर्व एजन्सीज यांना एका सामायिक पोर्टलवर आणून झोपडपट्टी पुनर्विकास प्राधिकरण निर्णय पोर्टल करावं.
हे साठी झोपल्या झोपल्या पण सगळं समजतात.
अध्यक्ष महोदय, खरं आहे की जी लँडलॉर्ड प्राधिकरण आहे त्या पद्धतीने तिकडच्या ॲनेक्शर टू आणि पात्र अपात्र ठरवण्याची प्रक्रिया त्या त्या जमीन मालकाच्या, भले सरकारी असेल तर त्या विभागाच्या माध्यमातून होत असते. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अठरा मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे अठरा मार्च दोन हजार, आज आपण बावीस तेवीस तारखेला आहोत, एकवीस तारखेला आहोत, आपण एक शासन निर्णय काढून सर्व सक्षम प्राधिकरणांना स्वयंचलित ॲनेक्शर टू, ऑटो मोडवर ॲनेक्शर टू या पोर्टलच्या माध्यमातून जनतेलाही सोयीचं, त्या ठिकाणी प्राधिकरणालाही सोयीचं, कामाची गती फास्ट आणि एका पोर्टलवर सर्वच त्या त्या प्राधिकरणाने ऑटोवर ऑटो ॲनेक्शर टू स्वयंचलित परिशिष्ट दोन या पद्धतीचा निर्णय घेतला सुद्धा आहे आणि त्याच्या सूचना अठरा मार्च दोन हजार पंचवीसला दिल्या आहेत. अध्यक्ष महोदय, झोपडपट्टी पुनर्वसन योजनेत खाजगी जमिनीचे संपादन करण्याबाबतचा महत्वाचा मुद्दा सन्माननीय सदस्य अतुल भातखळकर यांनी मांडला. हे खरं आहे अध्यक्ष महोदय, मुंबई शहरातल्या झोपडपट्टी पुनर्विकास योजनांमध्ये गती देण्याचा शासनाचा संपूर्ण प्रयत्न असला तरी सन्माननीय सदस्यांनाही माहिती, आपल्याला याची कल्पना आहे की विविध योजनांमध्ये न्यायालयाचे आदेश, त्यावर निर्माण होणाऱ्या कोर्ट केसेस, त्यातनं होणारे हिअरिंग्स, त्यात होणारे अपील, या सगळ्यातनं बरेचदा या झोपडपट्टी पुनर्विकास योजना याला अपेक्षित वेळेत पूर्ण करण्यामध्ये अडचणी निर्माण होतात, हे आपण त्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहतो. जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलाय खाजगी जमिनीवर, आपल्याला याची कल्पना आहे की थ्री सी द्वारे आपण झोपडपट्टीने बाधित खाजगी जमिनीवर हे झोपडपट्टी पुनर्वसन क्षेत्र आहे असं आपण थ्री सी ने घोषित करतो आणि कलम चौदा एक नुसार त्यावर पुनर्वसन योजना राबवण्याला आपण मंजूरी देतो आणि मग खाजगी जमीन खाजगी मालकाची असेल तर ती संपादनाची कारवाई सुरू होते. पण अध्यक्ष महोदय, ज्या एका हायकोर्टाच्या केसचा उल्लेख सुद्धा सन्माननीय सदस्यांनी केला आणि सर्वोच्च न्यायालयाने एस आर एचा कायदा याचं पुनर्विलोकन करा अशा स्वरूपाचे निर्देश दिल्यानंतर ते निर्देश मुंबई उच्च न्यायालयाला आणि मुंबई उच्च न्यायालयाने सुनावणी सुरू केली एस आर एच्या अधिकाऱ्यांना बोलावून आणि मग अपेक्षित हे आहे या योजना जलद गतीने कशा होतील, अपेक्षित हे आहे या झोपडपट्टीत राहणाऱ्या माझ्या मुंबईकर नागरिकाला वेळेत त्या ठिकाणी घर कसं मिळेल, अपेक्षित हे आहे त्यामध्ये असलेला रोडा अडा अडचणी या बाजूला जाऊन हा कायदा सक्षम कसा होईल. आणि म्हणून सन्माननीय सदस्यांनी उपस्थित केलेला मुद्दा खरा आहे की मुंबई उच्च न्यायालयासमोर जरी या बाबतीतल्या सुनावणीला प्रतिसाद म्हणून एस आर एचे अधिकारी आपल्या असलेल्या अंतर्गत व्यवस्थेतील जाणकार अधिकारी व काही विशेषज्ञ यांना घेऊन या एस आर ए कायद्यात अशा पद्धतीचा पाठपुरावा करतायत की ज्यातनं या योजना जलद गतीने व्हाव्यात. तरीही जी सूचना सन्माननीय सदस्यांनी मांडली की प्रत्यक्षामध्ये जमिनीवर खाली काम करताना होणाऱ्या अडचणी, ॲक्विजिशनला लागणारे नोटीस नंतरचे एकशे वीस दिवस, काही केसेसमध्ये तर मालकी हा विषय डिबेटेबल आहे. या जागेची मालकी सांगणारे, अधिकार सांगणारे एक नाही अन्य व्यक्ती असतात, कधी कधी अतुलजी मल्टिपल व्यक्ती असतात. मग त्यांचा दिवाणी न्यायालयामध्ये मालकीचा निर्णय होईपर्यंत प्रत्यक्ष त्या जागेवरच्या झोपडपट्टी पुनर्विकास योजनेला आपण थांबवणार का?
एकशे वीस दिवसामध्ये हा निर्णय करणं अपेक्षित आहे की मालकीत्व कोणाची ठरायची ते ठरू दे, पण कायद्यानुसार एसआरएच्या त्यांना मिळणारा जो जमिनीचा मोबदला आहे तो संरक्षित ठेवून त्या योजनेला आपण पुढे घेऊन जाता येऊ शकतो का? या सगळ्या जमिनीवर काम करताना येणाऱ्या नागरिकांच्या, तिथल्या समित्यांच्या, तिथल्या प्रपोज सोसायटीच्या, तिथल्या वास्तुशास्त्रज्ञांच्या आणि समाजसेवकांच्या आणि निवडून आलेल्या प्रतिनिधींच्या या सुद्धा सगळ्या सूचना ऐकणं आवश्यक आहे. आणि म्हणून शासन याबद्दल आश्वासित करू इच्छिते की मुंबईतील सर्व आमदार आणि संबंधित सर्व लोकांची बैठक घेऊन त्यांच्या सूचनांचा विचार करून त्या आधारावर एस आर ए कडून जे मत मुंबई उच्च न्यायालयासमोर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार सुनावणी चालू आहे त्यात मांडेल, म्हणजे एसआरएच्या स्कीम जलद गतीने त्या ठिकाणी सुरू करता येतील.